ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील रस्त्यांवरील खड्ड्यांविरोधात मनसेने झंडूबाम आंदोलन केले. नवी मुंबईत अनेक दिवस पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. त्यामुळे नवी मुंबईतील अनेक ठिकाणच्या रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. यातून प्रवास करताना चालक आणि प्रवाशांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. खड्ड्यात पाणी साचल्याने काहीच समजत नसून याकडे पालिका प्रशासन लक्ष देत नसून अधिकारी फक्त मलाई खाण्यात व्यस्त असल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी मनसेने झंडूबाम आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधले.
करायचं काय? झंडू बाम लावा, झंडू बाम लावा, झंडू बाम लावा.
अधिकाऱ्यांचं करायचं काय? अधिकाऱ्यांचं करायचं काय?
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. या अधिकाऱ्यांचं करायचं काय? झंडू बाम लावा, झंडू बाम लावा, झंडू बाम लावा.
गेल्या वर्षीपासून इथे खोदकामाच्या भरपूर म्हणजे रिपेअरिंगचे कामं चालू आहेत. आमचा रस्ता एकदम चांगला होता, रस्ता चांगला होता, परंतु या लोकांनी काय केलं, प्रत्येकाला प्रायव्हेट ठेकेदार जे आहेत, कंपन्यांच्या ज्या लाईनी जातात, त्याच्यानंतर एकदम तुकपट्टीचं काम केलं, खोदलं गेलं. कोणीही तिथे अधिकारी एकही जेही फिरकत नाही आहे. त्याच्यामुळं हा आम्ही त्यांना मागे 16 तारखेला पत्र दिलं की तुम्ही खड्डे बुजवा, पण त्यांनी काय बुजवायला घेतले नाही. त्याच्यामुळे आज आम्ही त्यांना 22 तारखेचा अल्टिमेटम दिलं होता. त्याच्यानुसार आज आम्ही मनसेतर्फे पूर्ण दिघा विभाग, नवी मुंबई विभागातर्फे आज आंदोलन काढण्यात आलेलं आहे.